अलीकडच्या काळात बहुतांश मराठी कलाकारांनी एकीकडे अभिनय क्षेत्रात काम करून दुसरीकडे वैयक्तिक आयुष्यात नवनवीन व्यवसाय सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. मृणाल दुसानिसने देखील तिच्या नवऱ्याच्या साथीने व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केले आहे. मृणाल व तिचा पती नीरज मोरे या दोघांनी मिळून काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत नवीन व्यवसाय सुरू करत असल्याची हिंट त्यांच्या चाहत्यांना दिली होती. लवकरच काहीतरी नवीन घेऊन येतोय, तुम्ही गेस करू शकता का, असं कॅप्शन अभिनेत्रीने तिच्या व्हिडिओला दिलं होतं. तर आता मृणालने हा व्यवसाय नेमका काय आहे याचा उलगडा केला आहे. मृणाल दुसानिसच्या पतीने ठाण्यात एक अलिशान बिस्त्रो सुरू केला आहे. अर्थात हॉटेल क्षेत्राशी निगडीत अशा व्यवसायात अभिनेत्रीने पदार्पण केलं आहे. तिच्या या बिस्ट्रोचं नाव बेली लाफ्स असं आहे. या ठिकाणी खवय्यांना कॉकटेल, मॉकटेल, चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. अभिनेत्रीने सुरू केलेला हा बिस्ट्रो ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट परिसरात आहे. मृणालच्या चाहत्यांनी या नव्या व्यवसायासाठी तिला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. तर अभिनेत्री मृणाल दुसानिसचा हा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.